नमस्कार बाबा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. मी अ, वा- राहणार वासुंदा, भीमाजी शंकर गायके माजी चेअरमन, राहणार वासुंदा,
हां, तालुका,
तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तर बाबा आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभे आहे, बरोबर?
हा, बरोबर आहे.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा कांद्याचा प्लॉट म्हणजे दीड महिन्याचा झाला.
दीड महिन्याचा झालेला आहे, बरोबर.
हा, दीड महिना.
तर बाबा कोणता कांदा आहे?
हा हा अ, आपला चांदवड, ना नाशिक चांदवड.
चांदवड, नाशिक चांदवड, बरोबर.
हा
तर हा साधारणतः एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हा सव्वा सव्वा ते दीड महिना लावगड.
सव्वा ते दीड महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर. तर बाबा आपण आपल्या या कांदा पिकासाठी जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, पी डी एम पोटॅश आणि सिलिकॉन, बरोबर, या खतांचा वापर केलेला आहे.
हा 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 बरोबर. हा.
तर हे खतं वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
याच्यावर रिझल्ट असं जाणवले की कांद्याची पात एकदम टाईट झाली, त्याला काळोखी आली आणि काळोखी आल्यानंतर त्याचं जे कांदा खाली फुगायला जे दा हा कांदा जे फुगायला सुरुवात झाली ती साधारण दहा वीस ग्रॅमची गोलटी झाली.
हां, बरोबर. हां हां, दांड दांड म्हणतो आपण ते, हां बरोबर. हं. हां हां बरोबर.
आज
किती दिवसाच्या नंतर तुम्हाला याचे रिझल्ट जाणवले?
हा आठ दिवसाच्या नंतर आम्हाला हा रिझल्ट एकदम ओके जाणवलेला आहे.
बरोबर. म्हणजे आता जर प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर आता दोन तीन दिवस झाले सलग पावसाचं वातावरण आहे, बरोबर?
त्याच्या आधी भरपूर पाऊस, मुसळधार पाऊस आहे, परंतु त्यातून सुद्धा आमचं जे बेड आहे आणि आम्ही जे स्प्रिंकलर केले तर याच्यात निचरा होतो आणि बेडवर कांदा एकदम आज सुरक्षित आहे.
बरोबर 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 हम्म. बरोबर. आता जर खाली जर पाहिलं ना एकदम कडक पात आहे कांद्याची, कुठल्याही प्रकारचा आहे ना का कांद्याला पिळकुटी किंवा बाकीचा तो प्रकार दिसत नाही, बरोबर?
कडक पात अजिबात का काही नाही, आता एकदम ओके आहे आज.
बरोबर.
हा
आणि पहिली गोष्ट आज आहे ना कोणत्याही प्रकारचं आहे ना आपल्याला आहे ना कांद्याला पिळकुटी किंवा बाकीचा तो प्रकार रोगराईचा काही दिसत नाही, म्हणजे एकदम क्लीन कांदा आहे, बरोबर?
हा नाही, क्लिअर क्लिअर आहे आज. आज कांदा क्लिअर आहे.
कांद्याची जर आहे ना पात बघितली ना कांद्याला पूर्ण पाथाला कडक पण आहे आणि कांद्याची आता साईज व्हायला सुरुवात झालेली, बरोबर आहे.
हा हा कडक हा साईज आहे का, ही साईज अशी झालेलीच आहे.
म्हणजे आता लिंबू साईजच्या पुढं कांदा जास्त साईज झालेली, बरोबर आहे,
लिंबू साईजच्या पेक्षा जास्त साईज झाली. आठ दिवसाच्या नंतर ह्या रिपोर्ट खताचा डोस दिला आम्ही आणि आठ दिवसात ही साईज झाली.
बरोबर. बरं, हे आपले जे ऑर्गॅनिक जे खतं आहेत हे जवळजवळ बाबा सगळे मातीवरती काम करतात, म्हणजे माती भुसभुशीत करणं, पांढरी मुळी वाढवणं, बरोबर.
हा हा ठीक आहे,
तर ही टेक्नॉलॉजी वापरून आपली खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी समाधानी. हा, आम्ही इथून पुढं अगदी हे खतं नेहमी वापरणार आणि पिकाचं उत्पन्न घेणार.
धन्यवाद बाबा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. बरोबर, हो बरोबर, कारण ऑर्गॅनिक आहे, याच्यापासून कोणताही दुष्परिणाम नाही,
हे अरे आम्हाला त्याचा याचा रिझल्ट कळाला आम्हाला का बा आपण जे बाकीचे खतं वा वापरतो दोन दोन हजारची गोण, त्याच्यापेक्षा हा तुमचा जे खताचा रिपोर्ट आहे हा शंभर टक्के खरा आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद बाबा, माहिती हे खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे, समाधानी. हा, समाधानी.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, Thank you.
हा.